Shree, मला भूताची कहाणी सांग एक. गोष्ट सांग, गोष्ट सांग. काय?
एक होती चिऊताई.
एक होती चिवताई.
हा. एक होती त्याची मम्मी.
एक होती त्याची मम्मी.
त्याची मम्मी.
हां.
ही पलत त्याच्या गेली.
हां, त्यानं त्याच्या घरी गेली आहे. नंतर?
उड्या आल्या पटपट.
वरी आली पटपट.
मग भूत दिसलं तिला.
वरी गेल्यास भूत दिसलं होय? भूत दिसल्यास?
दिसला. काजळ लावून.
काजळ लावली? तू बी काजळ लावलास की?
भूत होती ते काजळ लावून.
भूत होती काजळ लावून. मग?
पला पला होऊन गेले आम्हाला काजळ.
बापरे, खरं?
हा.
आणि तू काय करू लागलास तिथं?
इकडं मारलं होतं झल झल.
मारला होतास? आणि नंतर मारून काय झालं?
पैसे आले.
मारलास, पैसे भेटले? मारलास कुठून पैसे? तुला पैसे कोण दिले बी?